सर्व कोकणी माणसाला सण राजकारणात अगदी व्यस्त असतात असतात पण हा शिमगा तुम्हाला काही दिला जातो ढोल वाजवला साजरा ते शिमगा आम्हाला काय देऊन जातो त्याच्यापेक्षा जा आम्हाला सगळ्यांना मानसिक सांगा लागतो ज्या गावात मी आनंद मोठा झालो ज्या गावाने मला माझ्या राजकारणाच्या सुरुवातीला आशीर्वाद झाला त्याच गावाचा शिमगा मी माझ्या बघण्यात तर मी चुकवला असं काही झालं नाही मला असं वाटतं की या शिमगाला आल्यानंतर प्रत्येक कोकणी माणसाला ऊर्जा मिळते ज्या क्षेत्रामध्ये कोकणी माणूस काम करतोय मग राजकारण असेल नोकरी असेल धंदे असेल त्या देवाच्या आशीर्वादाने आम्हाला ऊर्जा मिळत असेल आणि म्हणूनच सगळे मुंबईकर पुणेकर हे चाकलमाने म्हणून तिथं आहेत शिमग्याला आणि गणपतीला कोकणात सगळ्यांना सुखी ठेव आणि सगळ्यांना चांगली बुद्धी देशाभरा वर्षाच्या भानगडे ज्या ता शिमग्याच्या निमित्ताने अनेक शिमगे असल्यामुळे बंद झाले काय नाही हे मला नाही असं वाटत काही ठिकाणी हे शिमगे बंद आहेत आता आमच्या गावाची जर परंपरा आपण बघितलं शिंगा तार। तार। आमच्या कोतांच्या नेतृत्वाखाली चालतो आमच्या मानकऱ्यांच्या गावकऱ्यांच्या नेतृत्वाखाली चालतो आणि मी किती जरी मोठा असं म्हणजे आज राज्याचे उद्योगमंत्री तरी हे ग्रामस्थ म्हणून एक गावकरी म्हणून शिमग्यामध्ये सामील होतो काही ठिकाणी गावकऱ्यांचं पटत नाही अशा ठिकाणी दोन्ही शिंगे झालेले आहेत शिंदे रंग होऊन एकशे चव्वेचाळीस कलम लागलेला आहे आणि म्हणून मला आनंद आहे की माझा शिंगा बघायला हो। आज पुण्यातनं माझ्या आमदार सहकारी इथं आले त्याच्यामुळे कोकणामध्ये जो शिमगा होतो आदर्श होतो आमदार साहेबांनी सुट्टामोर्तब केलं साहेब मंत्री असून सुद्धा सर्वसामान्य माणसांमध्ये जाऊन ढोल लागवलेले आहेत सर्वसामान्य म्हणजे हा एक को वैशिष्ट्यपूर्ण कोकणात करायचं मानलं पाहिजे तुमचं तुमचं पण सर्वसामान्य माणसामध्ये कोकणात राहिलो तरच मंत्री होत आहेतही जाणीव हो मला आहे तर ज्या लोकांनी मला आशीर्वाद दिले ज्या लोकांमध्ये मी खेळलो वाढलो या सणामध्ये जर ना। था था। मी सामील झालो नाही आणि मी कोणतरी मोठा आहे उद्योगमंत्री आहे अशा आविर्भावात राहिलो तर भविष्यामध्ये राजकारणात मी छोटा होऊ शकतो याचा देखील मला कल्पना आहे त्यामुळे ग्रामस्थांचा आशीर्वाद हा असला पाहिजे ज्या गावात आम्ही राजकारण करतो ते गाव देखील आपल्यासोबत असलं पाहिजे म्हणूनच या शिमग्यामध्ये मी सामील होतो आज लक्ष्मी पल्लीनाथाच्या या शिमग्यामध्ये मी सामील झालो जे आमचं ग्रामदैवत आहे आणि तिथे एक आनंद मिळतो